नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे मसाले भात. आपल्या सगळ्यांच्याच आवडीचा मसाले भात कसा करायचा ते आज आपण बघू. मसाले भात करण्यासाठी आपण इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता तुमच्या आवडीचा. आंबे मोहर, बासमती, तुकडा बासमती किंवा चिनोर ह्या प्रकारातला कुठलाही तांदूळ तुम्ही मसाले भातासाठी वापरू शकता. आता हा तांदूळ आपण 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तांदूळ धुतल्यानंतर आपण अर्धा तास हा तांदूळ असाच ठेवून द्यायचा आहे. याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि निथळून आपल्याला असाच अर्धा तास हा तांदूळ ठेवायचा आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपण लवंग, मिरी, त्याच्यानंतर विलायची, दालचिनीचे तुकडे, जिरे, धणे असा ताजा आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. ताजा मसाला केल्यामुळे मसाल्या भाताचा स्वाद छान येतो. तसंच याच्यामध्ये थोडंसं खोबरंसुद्धा आपल्याला घालायचं आहे. आता हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता याच भांड्यामध्ये आपण ओला मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी सगळ्यात आधी या भांड्यामध्ये आपण आल्याचे 2-3 तुकडे, त्याच्यानंतर 4 मिरच्या हिरव्या, 2-3 कढीपत्त्याचे पानं, म्हणजे 15 ते 20 कढीपत्त्याचे पानं आपण याच्यात घातलेले आहेत आणि एक अर्धी वाटी 1 वाटी कोथिंबीर आपण याच्यात घातलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून 2 ते 3 चमचे पाणी घालून आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊ. आता हा आपला ओला मसाला तयार झालेला आहे. हा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 चमचे आपण 5 ते 6 मोठे चमचे आपण तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे. त्याच्यात आपण 1 चमचा मोहरी घालू. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण 2 तेजपानं घालून घेऊ.
आता यामध्ये आपण जे फुलकोबीचे तुकडे केलेले आहेत मध्यम आकाराचे ते घालून घ्यायचे आहेत. बटाटा, एक बटाटा मोठ्या फोडी करून घेतलेला आहे. तसंच गाजर पण आपण घेतलेला आहे हे तुकडे करून. आता हे सगळं आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर आपण त्यामध्ये 2 ते 3 मिनिट आपण चांगलं परतवून घेऊ. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. आता 1-2 मिनिट परतल्यानंतर आपण याच्यामध्ये ओला आपण जो मसाला करून घेतलेला आहे तो याच्यात घालायचा आहे 2 चमचे आणि पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण पाव वाटी काजू घालून घेऊ. एका काजूचे 2 भाग करून आपण यामध्ये घातलेले आहेत. अर्धा चमचा हळद घालायची. हळद घालून चांगलं परतवून घ्यायचं. आता यामध्ये आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत ते पूर्ण घालून घ्यायचे चांगले आणि चांगलं परतवून घ्यायचं. आता हे धुवून भिजवलेले जे तांदूळ आहे आपण ते चांगले परतवून घेऊ. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे चांगले परतवून घ्यायचे आहेत.
आता यामध्ये आपण जो मसाला तयार केलेला आहे ताजा तो घालून घेऊ 2 चमचे. त्याचबरोबर आपण इथे 2 चमचे गोडा मसाला म्हणजेच आपला काळा मसाला घालायचा आहे याच्यामध्ये आणि चांगलं पुन्हा परतवून घ्यायचं आहे. चांगलं एक मिक्स करून घ्यायचं सगळं. अर्धा चमचा तिखट घालायचं आणि चांगलं परतवून घ्यायचं पुन्हा एकदा. 2 ते 3 मिनिट परतवून घेतल्यानंतर आपल्याला आपण बाजूलाच जितका तांदूळ घेतला आहे त्याच्यात दुप्पट पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. इथे आपण 2 वाटी तांदूळ घेतला असल्यामुळे आपल्याला 4 ते 4.5 वाट्या पाणी इथे बाजूला उकळायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपण उकळलेलं या भातामध्ये तांदूळामध्ये घालून घेऊ. भातामध्ये पाणी घालताना नेहमी गरम उकळलेलंच पाणी घालायचं. आता याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं. पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. याने आपल्याला भाताचा स्वाद खूपच छान येतो. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे फेटलेलं दही घालायचं आहे ताजं. याने आपला मसाले भाताचा स्वाद खूप छान येतो.
आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता 4 शिट्ट्यांनंतर आपला भात छान मस्त असा शिजलेला आहे. आता हा भात आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ, सर्व करू. आता भातावर आपण छान मस्त चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून घेऊ. आपला मस्त गरमागरम असा चविष्ट असा मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.